काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूच हवास, आता सबस्क्राईब हो करून जा. तर मित्रा काय सांगू रे, आज जाम कंटाळा आला, एवढा बोर झालोय ना आज. आज काय करावं काय नाही. बघा आपलीच गाडी ना आपलाच राज, कशा तांगड्या पसरून बसलोय. हे एक इथं शैलेश भाई आहे, शैलेश गेलाय थंड आणायला. तर थंड आणायला मस्त थम्सअप पिऊ आपण. आज पैसे पण काढून आणले एटीएम मधून. हे बघा कसं पैसे आहेत, जास्त नाही थोडंसंच आहेत. थांबा मी दाखवतो. हा आता थांबा रे, किधर गया पैसा रे भाई लोक. जास्त नाही थोडंसंच आहेत. हे बघा एवढंच आहेत फक्त, जास्त नाही आहेत. तर काय कधी युट्यूबचा पेमेंट अजून होईल नाही, कधी होईल असा झालाय. तुम्ही काय लाईक नाही काय नाही करत, लाईक करत जा ना यार, म्हणजे अजून मला भारी वाटेल का नाही. शैलेश पण आलेला आहे, आपल्यासाठी पैसे दिले का?
नाही, द्यायचं आहे.
नाही द्यायचं आहे. चला ठीक आहे, चला. हे बघा थम्सअप, थम्सअप डरके माकी चूत. अरे बघा मित्रांनो, आता फायनली आपण आहेत कोंबड्याच्या दुकानावर. आणि आता इकडं हे बघा आतमध्ये भरपूर सारे कोंबड्या आहेत. कैलास भाई काय रे, हाय कर जरा भेटल ना. तर चला आता काय कोंबड्या बिबड्या कापून दुकान लगेच चालू करून द्यावं. काय सांगू मित्रांनो, आज म्हणजे ना एवढा कंटाळा आलाय ना, एवढा कंटाळा आलाय ना, खूप कंटाळा आलाय. ते सांगू मित्रांनो, हे बघा दुकानावर पण कोणी गिराईक पण नाही का काही नाही, असा सीन आहे इकडचा आमच्या इकडचा. तर चला बसवा आता दुकानावर. सांगू मित्रांनो, पहा ना गर्दी किती आहे, डायरेक्ट घामाघूम झाले सगळं आहेत. बघा दोन्ही सगळ्या चालू आहेत. शैलेश पण इकडं बाहेर कामातच लागलाय भाई कधीपासून. काय सांगू, जाम गर्दी झाली. आता पाऊस गेला ना तर तसं नंतर पण धंदा राहतो थोडा थोडासा. सांगू मित्रांनो तुम्हाला मी दिसतो का नाही हे मला काय माहित नाही. तर आता चला आपण मच्छी घ्यायला जाणार आहेत. आमच्या इथं आपल्या जवार फाट्यावर मच्छी भेटते इकडे पुढं. मित्रांनो असं आहे इथं जवार फाटा आणि याचा आहे इथं मार्केट, मच्छीचा मार्केट. हे बघा तुम्ही आले तर तुम्ही पण या मच्छी घ्यायला इथं. हे बघा खूप सारी मच्छी असते, इकडे पण आहेत पुढे पण. आणि हा जवार फाटा आहे. बघू आपण घेतलेला आहे बागडा आणि त्याचे आता आपण बनवणार आहे फ्राय घरी जाऊन. हे बघा बागडा आपण घेतलेला आहे आणि फ्राय बनवणार आहे. तर काय सांगू मित्रांनो, हे बघा इथं ना आमच्या इकडे वाघ निघतात. हे बघा रस्ता बघून घ्या, कोणी येसाल तर सांभाळून या. हे बघा इकडे वाघ निघतात, कधी पण येतो वाघ, एवढ्या एवढ्या भागात वाघ निघतो. म्हणून आम्ही ह्या कारण आहे आम्ही गाडी फोर व्हीलर घेऊन येतो येताना, बाईक घेऊन येत नाही. इथं समोर बैला आहेत ना, बैला मेली का इकडं टाकत आहेत, मग ते बैलांवर येतात. तर सगळ्यांनी सांभाळून राहायचं आहे. एक कळवतो तुम्हाला, इथं काल पण वाघ होता इकडं. तर सगळ्यांनी सांभाळून राहा आणि येताना सावकाश या. चायला मला वाटलं वाघच आहे का काय, घाबरलो ना भाई, हवा टाईट झाली. तर तुम्हाला हेच कळवायचं होता मित्रांनो, येताना सगळ्यांनी सांभाळून यायसाल तर बाईक रात्रीच्या कोणी इकडे येऊ नका, खोडाळा ते मोखाडा रोड, समजला का मित्रांनो?
लोकेशन चालू.
चोरनाळी लोकेशन.
हा मित्रांनो, हा चोर सॉरी चोरनळीमध्ये वाघ राहतात. हा चोरनळीमध्ये दोन का तीन असं वाघ आहेत, म्हणजे वाघ नाही बिबटे आहेत, बिबटे बिबटे आणि वाघ म्हणजे आपला ते बरोबर का नाही. तर सगळ्यांनी जर तुम्ही आला तर सांभाळून या, म्हणून आम्ही फोर व्हीलर गाडी घेऊन येतो येतो मित्रांनो, हे कारण आहे ना. तर आमच्याकडे बाईक पण आहे, आम्ही बाईक पण आणली असती, पण गोष्ट कशी आहे माहिती आहे का, चला वाघाने खाला बिला तर काय दोन पैसे गेला तर पैसे आपल्याला कमवता येतील, पण जीवन गेला तर परत आपल्याला जगता नाही येणार, बरोबर का नाही. तर तुम्ही पण येता येताना सांभाळून या मित्रांनो. आता हे बघा इथं तुम्हाला मी दाखवतो. हा हे बघा इकडं इथे हे आहे काय ते आपला, हे बघा इथं सगळी बैला राहतात हा बैला, आणि त्या बैलांवर वाघ येतात इथं. हे बघा अशी बैला आहेत, तर त्या बैलांवर वाघ येतात. तर येताना सगळ्यांनी सांभाळून या, जास्त करून बाईकवर तुम्ही फिरू नका, हेच मित्रांनो तुम्हाला सांगणं होतं. तर चला आता मी पण जात आहे घरी गाईच. तर जसं की मित्रांनो हे बघा आता आपण घरी पोहोचलेलो आहेत आणि आता आपली बायको आपल्याला मच्छी बनवून देणार आहे, मच्छीची फ्राय बनवून देणार आहे. कोथिंबीर वगैरे सगळा कापलेला आहे आणि इथे खूप पसारा तुम्ही करून ठेवलेला आहे. असं का केलं तुम्ही? घर आहे गरीबाचा, गोरगरीबाचा. हे बघा असं घर आहे, इकडे चूल पण आहे, गॅसच नाही. बघू माझा घर बनवायचा पण प्लॅन आहे, बघू काय होतं, ड्रीम होतो का नाही पूर्ण. सध्या तर प्लास्टर वगैरे एकदम आता हे बघा कसा मातीत आहे ना, पूर्ण कच्चा आहे हे बघा. तर आपण पूर्ण घराला प्लास्टर करून घेऊ. ह्या वर्षी तर जमणार नाही, तर गाडी पण ह्या वर्षी घेतलेली आहे आपण, तर जमलाच तर करू, नाही तर मग पुढच्या वर्षी सगळ्या घराला प्लास्टर करायचं आहे, तर प्लास्टर वगैरे करू आणि मग बरोबर का नाही, मग जरा बरं वाटेल ना, सगळं व्यवस्थित करू लादी बिदी टाकून. आणि तर मग काही तुम्ही सपोर्ट करत राहा. काय काय बनवलं दाखवा मला पण. मच्छीची फ्राय, आता मच्छीची फ्राय पण दुकानावर चालू करायची आहे, तर देशी काय मग बनवशील ना. हा मित्रांनो सगळा हे बघा, तुम्हाला वाटत असेल तेल कशा असं आहे, तर तेल जे आपले भुजिंगचं राहतं त्या त्याच तेल आहे मित्रांनो. कारण की भुजिंगचं तेल फक्त आम्ही दोनच दिवस तिथं वापरतो आणि नंतर आम्ही घरी खायला वापरतो. आपण काय एवढे श्रीमंत नाही आहेत, त्याच्यामुळं सगळं ॲडजस्टमेंट करायला लागते ना सगळ्या गोष्टी. तर हे बघा मित्रांनो असा तेल आम्ही वापरतो. आणि हे बघा तिने आता सगळे मसाले वगैरे बनवलेले आहेत आणि त्याच्यात आता ती भरेल कसा भरू बघू. अरे रागावच नको, हात जरा. हे बघा मित्रांनो फायनली आपल्या दीदीने, अरे सॉरी मॅडमने टाकलेलं आहे. तर चुकून निघत आता सगळ्याला दीदीच सांगा तुला.
पसारा.
काहीच तुम्ही बघितला का दीदी सांगल्यावर रिॲक्शन कशी असते? दीदी बघितला ना, दीदी सांगल्यावर कशी रिॲक्शन असते हिची.
चला आता उद्या राखी बांधतो.
अरे ये सब राखी की वजह से हुआ है. <laughs> ओ my God. मस्तपैकी आता फ्राय बनवून दिलेला आहे तेलात. मस्त आता फ्राय खाऊ तेलात डायरेक्ट. आता मसाला उरला त्याचा काय करशील पुढच्या मच्छीला?
<laughs>
<laughs> मग
पुढच्या मच्छीला नाही आता.
मग चल. बघा मित्रांनो काय बोलते सांगा एकदा.
नवीन हॉटेल खोलाय.
नवीन हॉटेल खोलायला सांगत आहे तर तुम्ही पण या आता नवीन हॉटेल खोलायला सांगत आहे काय. हे बघा मच्छी मस्त वास यायला लागलाय. <coughs> तडाक्केवाली मच्छी दिली, तडाक्केवाली आज कशी तडाक्केवाली. ठीक आहे मस्त. चला बघत राहा तुम्ही पण. आता डायरेक्ट जेवायलाच भेटू. तर काय सांगू मित्रांनो तुम्हाला काय काय बघा ना, शैलेशने काय काय अजून आणलंय. हे हे खाऊ, ह्या काय आणलाय लहान पोरासारखा.
नवीन खाऊ आहे.
हे थंड आणलाय, परत ह्या आणलाय. दे मला पण, मला पण आता जरा भूक लागली. मच्छी नाही खात, त्याच्यासाठी पोळा बनवायला अंड्याचा आहे बघा. आणि मॅडम तो खाना खाने अभी बहुत मजा आएगा आज खाना खाने में. ये शैलेश के लिए पोळा बना दिया है, ये देखो. साला मच्छी नहीं खाता नहीं है तो इसके लिए पोळा, और हम खाएंगे अभी क्या बोलते इसको, मच्छी. तर हे बघा मित्रांनो फायनली कसे मासे आहेत. आणि हे बघा इकडं जेवण आणि अजून गुलाबजाम पण बनवायला घेतलंय. आज खूप मजा येणार आहे. बघितला मित्रांनो असं आहे जेवायला. झोप पण मला जाम लागलंय आता आणि मी आता जेवतो आणि झोपतो. रात्रीचे आता काहीतरी साडे दहा वाजलेले आहेत. दमेल होतो ना गाईज आज, काय सांगू यार. हे बघा झोप पण खूप लागले. तर चला मग आता उद्या भेटू, तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना बाय बाय, लव you.